नमस्कार, आज आपण मुगाचं मेदगं ही रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी हे हिरवे मूग घेतले आहे, साधारण 2 वाटी एवढे मूग घेतले आहे. ते धुवून घ्यायचे, निवडून घ्यायचे आणि थोडेसे असे सुकवून घ्यायचे आहेत. तर बघा, आता आपण हे मूग थोडेसे अगदी या पॅनमध्ये परतून घेणार आहोत. अगदी 2 मिनिटच आपण हे मूग भाजून घेणार आहोत, खूप जास्त भाजायचे नाहीत. तर एक 2-3 मिनिटं मूग आपण हे भाजून घेतले आहे आणि तुम्ही पाहू शकता थोडेसे असे हे भाजत आलेले आहेत. आता आपण हे साईडला काढून ठेवणार आहोत. इकडे या कुकरमध्ये पाणी टाकून घ्यायचं. आपण 2 वाटी मूग घेतले आहेत तर साधारण 4-5 वाट्या पाणी घ्यायचं आहे, म्हणजे मूग शिजतील इथपर्यंत पाणी घ्यायचं. या पाण्यामध्ये हळद टाकायची पाव चम्मच, अर्धा चम्मच मीठ आणि 1 चम्मच छोट्या चम्मचने तेल टाकायचं आहे. हे भाजलेले मूग या पाण्यामध्ये टाकायचे. आता या कुकरच्या आपण 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत, म्हणजे मूग छान असे शिजले जातील. तर बघा, इथे मी 4 ते 5 शिट्ट्या करून घेतल्या आहे कुकरच्या. कधी कधी मूग शिजायला थोडा जास्त वेळ लागेल, तर आपण ह्या 4 ते 5 शिट्ट्या केल्याच्या नंतर बघून घेणार आहोत मूग शिजले की नाही. तर छान हे असे मस्त शिजले आहेत मूग. आता आपण फोडणी देणार आहोत याला. त्यासाठी या कढईमध्ये तेल टाकून घेऊ. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. फोडणीसाठी आपण घेतलेला आहे कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि एक टोमॅटो असा बारीक चिरून घेतलेला आहे.
आता ह्या तेलामध्ये आपण जिरा आणि मोहरी टाकणार आहोत. पाव चमचा मोहरी, पाव चमच जिरं, बारीक चिरलेला लसूण, हिरवी मिरची. इथे मी 3 हिरवी मिरची घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. एक कांदा बारीक चिरलेला, कढीपत्त्याची 10 ते 12 पानं टाकायची आहेत. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता ह्यातच आपण हा टोमॅटोसुद्धा टाकून घेऊ, म्हणजे छान शिजला जाईल. आता ही सर्व फोडणी छान अशी परतली आहे. यामध्ये आपण पाव चमच हळद टाकणार आहोत, पाव चमच लाल तिखट, कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकली आहे. धनेपूड टाकायची पाव चमच, काळा मसाला अर्धा चमच, फोडणीमध्ये कोथिंबीर टाकायची आहे आणि हे शिजलेले मूग टाकायचे. आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. खूप अशी पातळ नाही करायची ही भाजी, आपल्याला घट्टसर अशीच राहू द्यायची आहे, म्हणजे आपल्याला भाताबरोबर किंवा चपाती भाकरीबरोबर सुद्धा खाता येईल. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मी मूग शिजायला टाकताना सुद्धा मीठ टाकलं होतं, तर त्या अंदाजे मीठ टाकून घ्यायचं. वरून पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता याला 1-2 मिनटं आपण पुन्हा शिजवून घेणार आहोत, छान अशी उकळी येईपर्यंत. आता 2-3 मिनटं झाली आहेत आणि भाजी आपली तयार झाली आहे मस्तपैकी अशी.
तर हे मुगाचं मेदगं तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा चटपटीत रेसिपीसह.
गॅस पक्की वाला.